हिमाचल प्रदेश से आई है, तालियां बजाओ सब जनों.
चलो, नितीन निळे पंच आहे.
नितीन निळे कलाजंग बहादर डंकी बहादर पंचाच्या भूमिकेमध्ये. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. मुली कुस्त्या लढायला लागल्या या भारत देशामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांचा, मा जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वरदान मागितलं, एकच दान दे माझ्या पोटी, तो जगातला चाललेला सर्वोच्च गंगानाथ थांबेल. कुठल्या समाजाच्या विरोधात नको, फक्त प्रवृत्तीच्या विरोधात दे. इथं बसलेली अनेक माणसं आहेत. छत्रपती संभाजी महाराजांना 31 बॉडीगार्ड होते, त्यातले 11 बॉडीगार्ड हे मुस्लिम बांधव होते. मुस्लिम काजी हैदर प्रख्यात वकील मुस्लिम, मदारी मेहता आग्र्यावरून सुटका झाली, मुसलमान सरदार होता, मुसलमान मावळा होता. कुठल्या समाजाच्या विरोधात नव्हते, प्रवृत्ती होती. निश्चयाचा महामेरू बहुत जनाचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी.
हा.
सोबत कोण होते? मुसलमान मावळे होते. मुसलमान समाजाचा पोरगा अखंड देश त्याच्यावर जीव टाकतो. अखंड देश.
पिंटू मासा कातेवाडी.
कोण खातं तुमच्या जातीला? कोणत्या जातीत, कोणत्या कुळात, कोणत्या धर्मात माणूस जन्माला, गाय काय खाते यापेक्षा गाय काय देते याला फार मोठं महत्व आहे.
ए थांब थांब जरा. ए.
बालारपी शेख वरती तेवढंच प्रेम केलं, अप्पालाल शेख वरती तेवढंच प्रेम केलं, स्वर्गीय इस्माईल शेख वरती तेवढंच प्रेम केलं, अफसर पैलवान वरती तेवढंच प्रेम केलं. पैलवान कुस्ती सम्राट असलम काजीचा एक वर्ग आहे महाराष्ट्रात, त्यांच्यावरती प्रेम केलं. आशिफ शेख वरती प्रेम केलं, मौला शेख वरती प्रेम केलं. कुठे गेले बजरंग सावंत? अप्पालाल शेखचं निधन झालं होतं आणि या मोहोळ तालुक्यातला अर्जुन शेखचा बजरंग सावंत ढसा ढसा रडत होता. ओळखात जाते हो. कुठला माणूस कोणावर कधी माया होईल सांगता येत नाही. मुसलमान बकरे कापायला जावा मुसलमान. मुसलमान असल्यावर कुठं जाता? रोखठोक बोलतोय मी. सन्माननीय उमेदवारांचं आगमन होत आहे. आले बाबा ते बजरंग सावंत लगेच त्याला आपला आगमन झालं. ते स्वर्गीय अप्पालाल शेखचे जीवलग मित्र.
अविनाश वाघमोडे.
सहवास लाभला अप्पालाल शेखचा.
या.
धोत्रे सर, अजून कुस्त्या किती बाकी आहेत?
चार आहेत, चार.
चार कुस्त्या अजून बाकी आहेत. मैदान खचाखच भरलेला आहे. नागनाथ केसरी हे कुस्ती मैदान तालुक्यातलं एक प्रमुख मैदान. या मैदानाचा आनंद तालुक्यातली माणसं डिसेंबर महिन्यामध्ये, 25 डिसेंबर म्हटलं की मोहोळच्या दिशेनं नजरा लागतात लोकांच्या.
रोहिणीनं कब्जा घेतलेला आणि तिकडे राजस्थानची लेक विजयी झालेली आहे. स्वर्गीय अप्पालाल शेख यांच्या जीवनाचा जीवनपट मी सांगत असताना त्यांच्या जीवलग मित्राला गहिवरून आला, त्याला आनंद वाटला, त्यांचा आत्मा हा मित्राविषयी आकर्षित झाला. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. कर्म जिनके अच्छे हैं किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है. जाफर मुलानी चाचा यांच्या मनाला आनंद वाटला आणि माझ्या आवाजाचं, कॉमेंट्रीचं, शब्दांचा समाजातली तेढ मधले सर तुम्ही कमी करता, यासाठी मला कॉमेंट्रीसाठी त्यांनी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. India is my country, Pandharpur is my beautiful city, कुस्ती and Bajrang Bali is my property. या पर चाचा, हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सभी है भाई भाई. कोई या या अली कह के आता है, कोई या बजरंग बली कह के आता है, कोई या राम कह के आता है, कोई या रहीम कह के आता है. मंदिर मस्जिद यहाँ दोनों अलग होता है, लेकिन दोनों का पत्थर एक होता है. रामाला घेतल्याशिवाय रमजान होत नाही आणि अलीला घेतल्याशिवाय दीपावली होत नाही. बंडू गायकवाड शबास मेजा शिरशी गाव आहे मंगळवेढा तालुक्यात, महेंद्र गायकवाडचं गाव. महेंद्र गायकवाडचे चुलते बंडू मेजर गायकवाड यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून 200 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. त्यांचा मी मनापासून आभार आहे. तुम्ही मला एका हाताने दिले, नागनाथ महाराज तुम्हाला दोन हाताने देतील. रोहिणीने इराणी घालण्याचा प्रयत्न बंटीवरती केलेला आहे. इराणी एकलंगी हे डाव कुस्तीतलं ब्रह्मास्त्र आहे. शबास आहे रोहिणी. नितीन पैलवान पंचाची भूमिका साकारतात. ते युवा उद्योजक आहेत. युवा उद्योजक म्हणून त्यांनी आपला एक ठसा निर्माण केलेला आहे मोहोळ तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये. त्यांची एक इच्छा आहे जीवनामध्ये, धोत्रे सर, त्यांच्या जीवनात एक नितीन निळे साहेबांची इच्छा आहे. काय इच्छा? तर मला अनेक वेळा ते खाजगीमध्ये बोलत असतात, माझ्या उद्योग क्षेत्रामध्ये मला फार यश मिळालेलं आहे, पण माझी एक इच्छा आहे, मोहोळ तालुक्यामध्ये सर्वात स्वस्त जेवण देणारं हॉटेल मला निर्मित करायचं आहे. नितीन निळे साहेब, बरोबर आहे का? सर्वात स्वस्त हॉटेल त्यांचं असेल भविष्यामध्ये. आणि मैदानामध्ये सन्मान होतोय भीमराव मुळे, एक धडाकेबाज पैलवान ढोकबाबळगावचा, आणि त्यांच्या समवेत या मोहोळ तालुक्यामध्ये एक मोठा पैलवान होऊन गेला. अनेकांना ते नाव माहित नाही, लक्षात नाही, ती माणसं राहिली नाहीत आता. आमच्या पुढच्या अफसर वसनाला ते नाव माहिती आहे.
स्वर्गीय गोवर्धन सावंत, अर्जुन सोनवणे एक मोठा पैलवान होऊन गेलेला आहे. आजही त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे. हो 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 हो. 1960 ला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. पूर्वी मुंबई आणि महाराष्ट्र वेगवेगळं होतं आणि त्या काळी मुंबईचे पहिले मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण झाले तर यशवंतराव चव्हाण झाले. आणि 1962 ला पहिले पदक आहे या मोहोळ तालुक्याला त्या स्वर्गीय गोवर्धन सावंतांनी आणलेला आहे. त्यांचा चिरंजीव बसलेला आहे तिथं. पदक ही
महाराष्ट्र पोलीस, एक मिनिट, महाराष्ट्र पोलीस हनुमंत वाघमोडे इथं हजर आहेत आणि नरसिंग वाघमोडे नजीक पिंपरी खवासपूरला सराव करण्यासाठी होते आणि एक महान पैलवान खवासपूर नरसिंग वाघमोडे इथं हजर आहेत. या दोघांचे या ठिकाणी स्वागत आहे.